Shri swami samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण शाकंभरी नवरात्रची कथा ऐकणार आहोत. तर चला मग सुरू करूया. शाकंभरी नवरात्र हे पौष महिन्यात येते. पौष महिन्याच्या अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत हे नवरात्र साजरे करतात. या नवरात्रात देवीची पूजा करतात. ती कथा अशी आहे की प्राचीन काळी दुष्काळ पडल्यावर ऋषीमुनींनी देवीची आराधना केली. त्यामुळे पर्जन्यवृष्टी झाली आणि प्रथम शाक म्हणजे पालेभाज्या उगवल्या. लोकांनी त्या पालेभाज्यांचा नैवेद्य दाखवून प्रसाद घेतला आणि दुष्काळ संपला. या प्रसंगाची आठवण म्हणून या देवीला शाकंभरी देवी म्हणतात. या देवीचे नवरात्र पौष अष्टमीपासून सुरू होते व पौर्णिमेला या उत्सवाची समाप्ती होते. शाकंभरी देवतेला शताक्षी पण म्हटले जाते. एकदा वर्षभर सतत अजिबात पाऊस पडला नाही व तेव्हा ऋषींनी देवीचे स्तवन केले व ती प्रगट झाली. 100 डोळ्यांनी ऋषीकडे पाहू लागली. तेव्हा तिला शताक्षी हे नाव मिळाले. मग तिने स्वतःच्या शरीरातून सर्व प्रकारच्या भाज्या, अन्न, धान्य निर्माण केले, म्हणून तिला शाकंभरी म्हणतात. दुर्गम नावाचा राक्षस मारल्यामुळे दुर्गादेवी हे नाव मिळाले. निळ्या रंगाची, निळ्या डोळ्यांची, निळ्या कमलावर बसली आहे. तिच्या हातात गदा, बाण, कर्मक फुले, पाने, भाज्या, फळे आहेत. भूक, ताण, मृत्यू, रोगराई यांचा ती नाश करते. तिला दुर्गा, पार्वती, कालिका, उमा, गौरी, सती, चंडी अशी अनंत नावे आहेत. जेव्हा राक्षसांनी उच्छाद मांडला तेव्हा ऋषींनी अंबेचे स्तवन केले. मग हिमालयावर तिने भयंकर रूप धारण केले व भीमादेवी या नावाने राक्षसांचा संहार केला. ती भीमकाय स्वरूपाची असून निळ्या रंगाची आहे. ती भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारी आहे. तर माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.